नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. निजामाच्या जुलमी हुकुमशाहीविरोधात मराठवाड्यात स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या आयुष्याची आहुती दिली. हा लढा उभा करून निजामाच्या तावडीतून मराठवाड्यातील सर्व जिल्हे मुक्त केले. मराठी भाषा, मराठी संस्कृती, धार्मिक स्वातंत्र्य, सामाजिक हक्कासाठी या भागातील जनतेने केलेला त्याग हा सुवर्ण अक्षराने लिहावा असाच आहे, असं प्रतिपादन परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केलं. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा 77वा वर्धापन दिन परभणी शहरातील राजगोपालाचारी उद्यान या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. या प्रसंगी हुतात्मा स्तंभास पालकमंत्र्यांनी अभिवादन करून ध्वजारोहण केलं. पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाल्या, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही मराठवाडा निजाम राजवटीखाली होता. त्यामुळं मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी व्यापक लढा उभारण्यात आला. निजामाच्या जोखडातून मुक्त होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली हैदराबाद मुक्तीसंग्रामाचा लढा सुरू झाला. या लढ्यात परभणी जिल्ह्याचं योगदान महत्त्वाचं आहे, असं सांगून मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यात तरुणांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी होऊन निजामाशी झुंज दिली. प्रसंगी अनेकांनी मृत्यूलाही कवटाळलं. जिंतूर, सेलू तालुक्यातील अनेक गावात हा लढा लढला गेला. जिल्ह्यातील अनेक स्वातंत्र्य सैनिकांप्रमाणे महिलांनीही या लढ्यात मोठं योगदान दिलं. हैदराबादचा निजाम शरण येत नाही हे पाहून केंद्र सरकारनं सैन्य पाठवून ऑपरेशन पोलोच्या माध्यमातून हैदराबाद संस्थानचा पराभव केला आणि 17 सप्टेंबर 1948 रोजी हैदराबाद संस्थान भारतीय संघराज्यात विलीन झालं. पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाल्या, अतिवृष्टीने झालेल्या नुकसानीची सरकारने गंभीर दखल घेतली असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच तातडीची मदत करण्याची सरकारची तयारी आहे. मराठा आंदोलनात मृत पावलेल्या प्रत्येकाच्या वारसांना प्रत्येकी 10 लाखाची मदत देण्यात येत असून परभणी जिल्ह्यात या लढ्यात एकूण 9 जणांचा मृत्यू झाला असून एकूण 90 लाख रुपये 9 कुटुंबांच्या वारसांना देण्यात येणार आहेत. पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाल्या, आपला परभणी जिल्हा हरित करण्यासाठी यावर्षी सुमारे 30 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट देण्यात आलं आहे. त्यापैकी 15 लाख वृक्षांची लागवड झाली असून उर्वरित वृक्ष लागवड या महिन्याअखेर पूर्ण करण्यात येणार आहे.
ऊर्जेची गरज भागविण्यासाठी सध्या पर्यावरणपूरक सौर ऊर्जेला महत्त्व देण्यात येत आहे. जिल्ह्यात प्रामुख्यानं मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजना आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजना राबविण्यात येत आहे. जनतेच्या हितासाठी राज्य शासन अनेक लोकोपयोगी योजना प्रभावीपणे राबवत आहे. आपल्या जिल्ह्यातही या सर्व योजना यशस्वीपणे राबविण्यात येतील अशी ग्वाही पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली. कार्यक्रमानंतर उपस्थित असलेले स्वातंत्र्य सैनिकांची पालकमंत्र्यांनी भेट घेऊन त्यांचं मनोगत जाणून घेतलं. या कार्यक्रमास खासदार संजय जाधव, माजी खासदार सुरेश जाधव, माजी आमदार सुरेश वरपुडकर, जिल्हाधिकारी संजय चव्हाण, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी तसेच पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.